बरो राया। बरो राया। बरो राया। वार बरोबर बरोबर आहे आहे ना ना अरे तुम्ही का आज मंगलवार बायांचा वार आहे गवल्यानं पण आपली गोवाना रुचल पचल आणि त्यांना नॉनव्हेज हवाय ना हा बघू पॉड भरू अगदी सगळ्यांनी खा जे सोबत आहे त्यांना पण थोडासा वाटून वाटून द्या म्हणून गवण गातोय म्हणायचं आहे काय लक्ष असावं असून घरी दह्या काना तुला काय म्हणते अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत तू पण एक गवळ्याचा खोर हो आहेस मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा जसा डेरो दाबून चपून भरलेला आहे म्हणून राधा तुला म्हणते अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ मग घेऊन सवंगली येतो कान्हा अरे आमची आडवा या वा मग जाता मधुरे बाजारी आम्ही जाता मथुरे बाजारी हा धरतो नेहमी आमचीच पाठ मनाही सोडणार तुला आज मी कान्हा अरे या राधेशी आज पडले तुझ्या आज राधा तुला एकट्यालाच नाही पण सोबत जे तुझं सवंगडी आहे बरच आहे तुमच्या पण बरच आहे त्यांना पण आज सोडणार नाही बुवा म्हणून सांगतो आहे जे काय बोलतोय जे काय बोलतोय ते शब्दांनी शब्द खरा लिया गीतेवर हात ठेवून सांगतोय खरा बोलेल खोटा बोलणार नाही तस माझा शब्द मेल्यानं मी गातो एक आणि गोवाच्या कानातून भुसवा घरताव काहीतरी मग आता गोवा म्हणतात हे काय मला बोलत नाहीत आणि ते शब्द सोडले तुम्हाला बोलायचं मी गोवाना बोलायचो आहे ना काली चोच काल्या चोरचीचा पोकट सुपारीची खंडा शब्द होत पण मी आज बोलणार गोवा सॉरी आता एकदा फक्त बोललो तो मान्यमान करून घ्या आणि म्हणून आज मंगलवार आहे वायांचा वार आहे अग सैफक हिर्या हिऱ्या मी रॅची वाट आज ते माझ्या गवलीला भाग येतील आज गवल्यानं माझी काय प्रेमाची नाही तापून येतील म्हणून म्हणतोय आग सैफक तूल हिऱ्या मी रॅची वाट चटणी वाटवा जवायला बघ धन्यवाद जवायला बघ धन्यवाद साजने ऐका मी ऐका मग तिसरी विषय आहे बोआ आज तुम्हाला कानातली कान उघड ठेवा बाकीचा सगळा बाजूला ठेवा पण कान पहिले इकडं लावा म्हणून म्हणतोय अरे तू कशाला करतोस हा ठर काना धरून आमची पाठर काना <laughs> तू हा कशाला धरतोय म्हणजे आमची पाठ कशाला धरतोय तू म्हणे म्हणतोय अरे तू कशाला रस हा काना धरून आमची पाठल मग का फोडा या बघ तस माग तस काना आम्ही मथुरीच्या बाजाराला चाललोय आम्ही आमच्या आपल्या चाललोय तू आमच्या वाटेतून आमची वाट कशाला अडवतोय बरं आडवतोयस ते आमचं वाट पण फोडतोय म्हणत का फोडतोस आमचं तू का फोडतोस आमचं आरला भोले बघा मित्रांनो आरला भोले विकास काल सकाराम यांचा रे यांचं ऐका एकदा बरोबर विकास सर तुमचा वर म्हणून म्हणतोय विकास सखाराम हो रे पण मी काय म्हणतोय अरे लांब म्हणते कानाला लांब हो इतका पाहिला नाही हो आमच्या ना हो। वाटत कशाला घेतोय अरे लांब आडवू हो तू आमची वाट राधा काय म्हणते अरे लांब नको आडवू तू आमची वाटर आणि हो तु आम जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाटर बरोबर आहे ना आमच्या कशाला येतो तुझ्या पण घरात घागरी दह्या बिदांना डेर भरलेलाच आहे हा इका नाही असती मग लांब हो लांब हो रे इतका नाहीसा हो पहिला तुझ्या घराचा म्हणजे आमचा माट फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र घरची खालची चाट नाही तू वरची चाट पण तुझ्या घरची साठ आमच्याकडे कशाला बरोबर आहे ना काय चाट घगर वरची चाट खालची साठ कुठली पण चाट पण तुझ्या घरची चाठ कथवाल कंपनी त्याला खुर्ची द्या तुम्ही बोलायचं नाही गुन्ह्याची बाना तुमच्या ऐकू द्या म्हणतोय तू कशाला कर तस हिंटर द्यावाय काय हा द्या मध्ये

तुडार झाकूनस कशाला वागून जेवण तुम्हाला झाकून तू वस कस कशाला वागून हातात का घर दोन हातात भरून का आडू वाडूांची वाट